एक रूम बघितली बरं का, व्हिडिओ पूर्ण बघा. त्यात काय सांगितलं, दहा हजार रुपये भाडं सांगितलं, पण ते आम्हाला फर्निचर फ्रीमध्ये देणार आहेत. किती पण वापरा, कसं पण वापरा, काहीच नाही आहे. तर आधी पूर्ण व्हिडिओ बघा आणि मला कमेंट करून सांगा की हे बरोबर आहे का चुकीचं आहे ते. तर आता संध्याकाळचे वाजले साडेआठ आणि आत्ता जस्ट आम्ही बाहेर गेलो होतो, म्हणजे आत्ताच आलो या, लवकर गेलो होतो, सहा वाजता गेलो असेल कदाचित, सहा साडेसहा वाजता. तर एक रूम बघायला गेलेलो, रूम बघितली बरं का, गेल्या गेल्या विचारलं तिथं आणि गावले आम्हाला रूम. त्या रूमचं चांगलं पण जेवढं तेवढं तुम्हाला सांगते. वन बी एच के होते, हॉल, किचन, बेडरूम आणि गॅलरी इतकी मोठी होती की त्यात एक मोठी रूम झाली असते. किचनच्या साईडला पण एक मोठी अशी गॅलरी होती. आणि जे आजच बाहेर जाणार होते, म्हणजे आजच ते मुंबईला जाणार होतं. तर त्यांचं सामान आहे जे की आरो आहे, डायनिंग टेबल आहे, गॅस आहे, सगळी भांडे इथं, सोफा आहे, बेड आहे, कपाट आहे, म्हणजे ते त्यांच्या घरात जेवढं सगळं फर्निचर आहे, टी व्ही वगैरे आणि एवढा मोठा सगळा झोका, एवढं सगळं आम्हाला वापरायला भेटणार आहे. पण त्याचं भाडं पण तसंच आहे, दहा हजार रुपये भाडं सांगतात ते, थोडं पण काही कमी करा नाही झालेत. पण रूम इतक्या मोठं आहे ते ना, भरपूर मोठं, हॉल इतका मोठा, किचन त्याच्यापेक्षा मोठं आणि बेडरूम पण मोठे आहे, बाथरूम वगैरे पण सगळं, बेसिंग वगैरे इथले, म्हणजे काही चुकी काढायसारखं नाहीच आहे त्याच्यात. आणि काय म्हणते पोर्च किंवा गॅलरी, पुढच्या साईडची गॅलरी इतकी मोठी आहे आणि त्यात झोका आहे, लाकडी झोका, जबरदस्त आहे. पण आणि भाडं इतकं सांगितले, काय करू काय कळेना. हॉलमध्ये झुमर वगैरे सगळ्या गोष्टी आहेत त्याच्या, की एका बंगल्यात असतं ना, म्हणजे ते स्वतःने त्यांनी राहण्यासाठीच केलेलं, वरती खाली आहे त्या भाड्याने द्यायला आणि वरती ते राहत होतं. पण कोणी नसल्यामुळं आणि त्यांचं वय झाल्यामुळं ते चाललेत आता मुंबईला. तर त्यांनी भांडी वगैरे काही घेऊन गेले नाही आहेत, सगळं इथंच ठेवणार आहेत ते. खुर्च्या, टेबल, कपाट वगैरे त्यांचं काय असेल ते, टी व्ही सकटी त्यांनी गॅस पण आम्हालाच वापरा म्हणते, सगळं म्हणजे आमच्या नावावर भरून घ्या, तुम्हीच वापरा. त्यांची शेगडी सगळ्या गोष्टी इथं आहेत त्या. तर काय करू समजून नाही झाले, दहा हजार मॅनेज होईल का महिन्याला, असं झालं आहे. तर तुम्हीच मला सांगा काय करू. मी माझा मोबाईल घरी ठेवून गेलेले, त्यामुळे मी व्हिडिओ घेतला नाही. ते बोलत पण होते की तुम्ही व्हिडिओ वगैरे घ्या, तुम्हाला आत्ता आमच्यासोबत कम्फर्टेबल वाटत नसेल बघायला तर तुम्ही घरी जाऊन पण बघा. छान होते बरं का माणसं, एकदम मस्त वाटते. ते अजिबात किरकिर नाही केली की दहा हजार तुम्ही ॲडव्हान्स एवढा द्या आणि तेवढा द्या. चांगली वाटत होते. मेन करून तिथे नसणारच आहे ते, तुम्हीच मालक म्हणले तुम्हाला जसं करायचं तसं करू शकता, असं होतं. पण चाललं आहे आमचं की दहा हजार होणार का भाडं देणं आपल्याला महिन्याला? ते दहा हजार ठेवलं तर एका वर्षाचे <laughs> किती होते, एक लाख वीस हजार होते तेवढ्यात निम्मं घराचं मटेरियल येईल, असं चाललं आहे. पण तुम्ही पण कमेंट करा. फॅन ही सगळं सगळं त्यांचं आपल्याला वापरायला भेटणार आहे. म्हणजे असं वाटतं आम्ही आमची वस्तू नाही नेली ना तरी चालेल, कारण त्यांचा फ्रीज पण आहे, बेड पण असणार आहे.
बरं झालं. बेड पण असणार आहे, फ्रीज पण असणार आहे. म्हणजे जे माझ्याकडे ज्या गोष्टी नाहीत ना त्या त्यांच्या त्या रूममध्ये आहेत त्या. तर मी माझ्या वस्तू नेऊन काय करणार, कारण त्यांच्या रूमनं सगळं पॅक झालं आहे. मी माझं रूम वस्तू कुठून नेऊन ठेवणार ना, असं चाललं आहे. तर काय करू काय समजेना. आणि दुसऱ्या भरपूर फिरलो पण नाही झालं. आणि आम्ही एका रूमवर डिपेंड होतो की आम्ही बघायचं कॅन्सल केलं होतं की आता आम्हाला रूम आहे, आता आम्ही नको बघायला. पण त्या व्यक्तीनं ना चार हजार भाडं सांगितलं आणि सगळं साफ करायला लागणार म्हणलं, आठवड्यात नाही एकदा तरी तुम्हाला साफ करावं लागणार. तीन चार मजली इमारत होती, ती साफ करायची म्हणले ना, घरातलंच दोन खोल्या साफ करायला अर्धा तास लागत होता. अख्खी बिल्डिंग सगळी साफ करायचं म्हणलं तर दुपारच व्हायची. नकोच म्हणलं. आणि घाण पण भरपूर होती. आम्ही राहणार आहे फर्स्ट फ्लोअरला आणि वरून झाडं आणायचं कुणी सांगितलं एवढं, म्हणलं मरू देत. दुसरी तर काही भेटेना, तीच आहे. माणसं पण छान वाटते, त्यांचं सगळं काय येत आहे. एका शब्दानं पण बोलले नाही की आमचं नाही वापरायचं किंवा आम्ही झाकून ठेवून जातो, ह्या रूमला लॉक लावतो, तुम्ही ह्या दोनच रूम वापरा, असं काहीच नाही बोलले ते. ते म्हटले की आमचा एक अर् भरलेला बाटला आहे आणि एक अर्धा आहे ना, तो पण तुम्ही वापरा असं म्हणलं. त्याचे पैसे वगैरे पण काही नको द्यायला म्हटलं. इन्व्हर्टर आहे, मेन गोष्ट इन्व्हर्टर पण आहे तिथं. छान आहे. आणि शाळेपासून झोका तर इतका मोठा आहे ना, बेड एवढा झोका आहे, असा लाकडी झोका.
मोठा झाले तर झोका पण आहे. आणि आम्ही त्याच्यात झोपणार, बसणार, मग उडी उडी करणार, मम्मी मी झोपणार.
हिनं हिनं आईचं गप. हिनं तर आधी स्वप्न रंगवायला सुरुवात केली, पण ना नाही आहे, कारण ह्यांच्या जीवावर दहा हजार महिना म्हणजे नाही नाही भागणारच नाही कसं पण. कारण बेशा आहे त्या, हप्ता आहे इथं, दवाखान्याचा खर्च, शाळेचा खर्च, घरातलं किराणा, हे सगळं करून नाही होत. आणि माझं तर कशात काय नाही आहे. तर तुमचा सपोर्ट भेटला तर नक्कीच ती घेऊ आम्ही. तुमचा सपोर्ट पाहिजे तर तुम्ही मला कमेंट करा की काय करू आणि काय नाही. तर हे गेलेत, अजून एक यांच्या मित्रांनी रूम सजेस्ट केली, तर ते म्हणलं ते पण बघून येतो, नाहीतर मग त्याशिवाय पर्याय नाही. कारण सेफ्टी इतकी मस्त आहे ना तिथं, बसच. कारण खालचे आहे ते भाडेकरी आहेत ना, पण आम्ही असणार आहे ते मालक असणार, ते म्हणलं तुम्हालाच हँडल करावं लागणार आहे सगळं. बघू आता तुम्ही सांगा मला कमेंट करून काय करू याच्यात. तुमची साथ असेल तर जाते. आणि शांतचं वातावरण इतकं भारी व्हिडिओ काढण्यासाठी, उजेड, त्यांचं पडदं वगैरे, खिडकी असणे, सगळं काय त्यांचं आहे. म्हणजे त्यांचा अख्खा संसारच भेटणार आपल्याला. देवघर पण इतकं मोठं आहे. बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत त्या.
देवघर कुठं पाहिलं तू?
गा गारच असं देवघर आहे. आहे तिथं किचनची टेबलपाशी जेवणासाठी खुर्च्या होत्या.
हा, तर आपण मी तिथं बसून टीव्ही बघत खाणार.
आणि हो, ते टी व्ही पण बोलले की तुम्ही येणार असले सांगा, मी टी व्ही जोडणाऱ्याला कॉल करतो आणि केबल ही केली ना कनेक्शन, ते कनेक्शन घेतो, चालू करून देतो, एवढं पण पर्यंत ते बोलले तर
मग घेणार आहे तर पप्पा नो घेणार आहे तर.
बघू आता. तर चला आता हे काय होतं ते सांगते नंतर मी तुम्हाला. तर तुम्ही मला ह्या ब्लॉगमध्ये सांगा काय करू आणि काय नाही. दहा हजार रुपये भाडं.